एक्झॅक्टली मला आठवत नाहीये कुठं जायचंय, बट मी ट्राय करतोय. तर भेटूया मित्रांनो तिथे. चला मग जाऊया आपण.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो मागच्या व्लॉग मध्ये तुम्ही बघितलं, आम्ही आळेफाट्याच्या एंजलस आणि पावभाजी कॅफेच्या ओपनिंगला आलो. तसंच आम्ही थोडंसं पुढे आलो कारण आमचे तीन एक कामं आहेत, ज्याच्यामध्ये आम्हाला मेन प्रायर बेसिसवर दोन मीटिंग्स आहे आणि एक शूट्स पण आहे, तर आपण तिकडे जाणार आहे. तर आजच्या व्लॉग मध्ये आपण तीच सुरुवात करतो की आम्ही आता इथं या ज्या रूम मध्ये राहिलेलो आहे चाकणमध्ये, तर आता आम्ही इथून जातोय पुण्याकडं. तर पुण्यामध्ये तुम्हाला पण माहिती आहे ट्रॅफिक जास्त आहे, जिथं वीस किलोमीटर जायचं तिथं कमीत कमी एक तास लागतो. अशी परिस्थिती आता सध्याची पुण्याची झाली. पण ह्या व्लॉग मध्ये पण शेवटपर्यंत जोडून राहा, कारण बरेचसे नवीन नवीन माणसं, न बरेचशा नवीन नवीन गोष्टी तुम्हाला ह्या व्लॉग मध्ये बघायला मिळणार आहे. आणि ह्या व्लॉगचं इंटेन्शन तेच आहे की तुम्हाला चांगला धमाल, एक व्यवसाय कसा सुरू करायचा आणि ट्रॅव्हलिंग करताना काही फॅक्ट्स जर मिळाल्या तर त्या नक्की तुम्हाला शेअर करू. तर व्लॉग सोबत काय करा मित्रांनो, जोडून राहा. तुम्ही बघू शकतात की आमची जी टीम आहे ती पूर्ण आवडती आहे. मी स्वतः आवडतोय, आता माझं पण बाकीचं आवरलेलं आहे, किरण दादा आवडतोय, कुणाल पण आवडतोय. तर आपण जाणार आहे आता, जसं काही नवीन नवीन गोष्टी मिळतील तशा तशा आपण करूच. पण मित्रांनो जे माझं उद्दिष्ट आहे की हर घर उद्योजक घर घर उद्योजक हे आपल्याला नक्की पूर्ण करायचंय, त्यासाठी मी पूर्णपणे रेडी झालेलो आहे. तर चला जाऊया आपण आता, की आता गाडीपाशी जायचंय खाली. त्याच्यानंतर ही माझं मी बॅग वगैरे पण घेतोय. आणि असं काही समजू नका की तुम्ही हॉटेलमधले काही साबण, ब्रश, कोलगेट किंवा या सगळ्या गोष्टी मी काहीतरी घेतल्या असतील, असं अजिबात काही नाहीये. या माझ्या बॅग्स वगैरे आहे आणि निघतोय आता आम्ही. मोबाईल पण घेतले कुणालचे पण, आता कुणाल मोबाईल घेऊन टाकल आणि मी निघतो आता माझी बॅग घेऊन. मी इथल्या हॉटेलच्या लोकांना भेटलो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजस्थानवरून येऊन काम करतोय आणि आपल्या मुलांना, महाराष्ट्रातल्या मुलांना लाज वाटते की नाही का मी कसं हॉटेलला काम करू, मी कसं रेस्टॉरंट विकू. ज्यावेळेस मी सुरू केलं होतं दोन हजार अठरामध्ये हा बिझनेस, त्यावेळेस लोकांनी मला पण नाव ठेवले होते. ज्यावेळेस मी सांगायचो मी गाडी घेईन, मी बंगला बांधल, माझ्यासोबत लोकं राहतील, माझे पण खूप चांगले फॅमिली बनल, पण नाही विश्वास ठेवला होता मित्रांनो माझ्या लोकांनी. पण तुम्ही पण सुरुवात करा आणि बघा, हे हा भैया तिकडून जर राजस्थानवरून येऊन जर इथं काम करतोय तर कामाला लाजलं नाही पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला याच्यातनं दिसतंय. चलो thank you भैया, all the best, thank you.
म्हणजे आपली लक्ष्मी मित्रांनो, जिच्यामध्ये आपण ट्रॅव्हल करणार आहे. मी सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझं शूज बदलतोय, कारण आज पूर्णपणे कॅज्युअल लुक आहे, कुठलाही फॉर्मल लुक नाहीये, त्यामुळं मी जरा या लुक मध्ये चाललोय. तर हे शूज टाकून देऊया. तर चला मित्रांनो, गाडीत बसूया, बोलूया आपण, गप्पा मारूया आणि जर नवीन काही फॅक्ट दिसल्या तर त्या पण आपण समजून घेऊया आणि जर व्यवसायाच्या रिलेटेड काही नॉलेज मिळालं तर ते पण तुम्हाला मी नक्कीच सांगन.
मित्रांनो, सकाळचे पावणे दहा झाले आणि आता आम्ही थांबतोय नाश्ता करण्यासाठी. तर असं छानसा ब्रँड आहे, वडापावचं ब्रँड बघून आम्ही थांबलोय. पण आम्ही वडापाव काही खाणार नाही, कारण वडापाव बनवून बनवून आता खाण्याची फार इच्छाच नाही राहिलेली. पण बेस्ट क्वालिटी आहे मिस्टर वडेवाल्याचा वडापाव सारखं मी वडापाव अजूनपर्यंत खरंच कुठं खाल्लेलं. तर चला आपण खाऊया. चला किरण भाऊ.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय आमची जिथं पहिली मीटिंग आहे विकास सरांची. अतिशय एनर्जेटिक माणूस आहे. तर अंतर आहे आठशे मीटर. आठशे मीटर वरती आम्हाला भेटायचंय सरांना. तर आम्ही तिथं भेटताना काही तुम्हाला आमच्या मीटिंग्स मधल्या गोष्टी दाखवूच आम्ही, पण त्यासोबतच आम्ही मीटिंग मध्ये पोहोचतोय. तर खूप चांगली ट्रॅफिक होती, बट आज मला पुणे थोडं थोडं शांत वाटलं संडे असल्यामुळं आणि मॉर्निंगला असल्यामुळं. पण काही विषयाने पुण्यात गर्दी कायम आहे. तर चालन मित्रांनो, भेटूया आपण.
तर मित्रांनो, आमची आजची पहिली मीटिंग कंप्लीट झाली आणि आता आम्ही जातोय दुसऱ्या मीटिंगला. अतिशय छान मीटिंग झाली. तुम्ही मीटिंगच्या काही बाईट्स बघितल्याच असेल. अतिशय एनर्जेटिक पर्सन्स होते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी तिथे एक शिकलो की फॉलोअप त्यांनी इतका माझा तगडा घेतला होता ना, मला मीटिंगला यावंच लागलं आणि आलो, छान वाटलं आणि चांगली चर्चाही झाली. भविष्यामध्ये छोटे व्यवसाय मोठे झाले पाहिजे यासाठीच पूर्णपणे प्रयत्न करतोय. चला तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या मीटिंगला. येस मित्रांनो, आम्ही आत्ताच पुण्यामध्ये आलोय आणि तुम्ही बघू शकता शनिवारवाडा. शनिवारवाड्यामध्ये खूप सारे नामांकित कपल्स असतात, खूप लोक फिरण्यासाठी जातात. तुम्ही बघू शकता शनिवारवाड्याच्या तिथं खूप छान छान लोक बसलेले असतात निवांतपणे. इथे एक छान कॉफी पण मिळते जी की वीस रुपयामध्ये आहे. तर असं आहे पूर्णपणे. तर आम्ही जातोय आता माझ्या बहिणी भेटायला. आम्हाला सोडव कुठं लावू ना. मग रिंकू, कस काय चालू ड्युटी? जोरात ना? मित्रांनो, मी आत्ताच माझ्या बहिणीला भेटलो आणि ती आत्ताच पोलीस मध्ये जॉईन झालेली आहे. त्यामुळं मग रिंकूला पोलीस मध्ये बघून मला आनंद झाला. अशी अतिशय संघर्ष करत आलेली आहे. कधी कधी म्हणजे खूप चांगल्या अडचणीमधून ती पुढे गेली आणि नक्कीच एका ग्रामीण भागातली मुलगी पोलीस ऑफिसर बनतीये, तर मला प्राऊड आहे त्याचा तिच्यावर कायमच. आणि खरंच ती भविष्यात पण पुढे जाईल. माझं तर मार्गदर्शन तिला आहेच आणि चांगल्या पुढे गेली पाहिजे तेच माझा हेतू आहे. तर आता जो आमच्या शेजारचा सार्थक आहे, तर तो माझा लहानपणीचा मित्र आहे. लहान आहे तो माझ्यापेक्षा खूप वयाने, बट आता त्याचं म्हणजे त्या ताईने आमच्याकडे दिलं होतं एक त्याची रिसिप्ट आहे कॉलेजची काहीतरी, की ती त्याला दे. आता त्याला भेटतो आणि त्याला भेटल्यानंतर परत एकदा कामाला लागतो. आणि योगा योगा असा की हे दोघं जवळजवळच भेटले. म्हणजे फर्स्ट टाइम असं होतंय पुण्यामध्ये की जे मीटिंग्स आहे किंवा ज्यांना ज्यांना भेटायचंय ते एकदम कमी अंतरावरती, तर मजा येते. मित्रांनो, पुण्यात आज मला का कळाना की मी आलो म्हणून गर्दी कमी झाली का काय झालं, काहीच कळाना यार मला, बट गर्दी खूप कमी पुण्यामध्ये आज. तर चला आपण सार्थकला भेटूया.
तेव्हा तो सार्थक लसाड आहे. अरे जरा थोडं चालत जाय, थोडं पुढं आला असतं ना आमचं तेवढेच गाडी वळवण्याचा कोटाना कमी झाला असता ना. आणि त्याची तब्येत एकदम जास्त आहे मित्रांनो, अकरावीचा बारावीचा नंतर तो आता तब्येत तरी कमी झाली त्याची. तर सार्थकला भेटूया आपण. तर हे सार्थक तब्येतशीर जरा थोडं पुढं आला असतं तर काय वाढला असतं का रे?
सांगायचं ना, मी आलोच ना.
हम्म, लय वाढला रे पण तू.
नाही रे नाही रे.
हा मग स्मार्ट झाला तू तर.
काय म्हणतो?
काहीच नाही धर हे तुझं पहिलं.
रेकॉर्ड करतोय का?
हम्म व्ही काळजी घे, अभ्यास कर, काय काय अडचण आली तर फोन कर.
हा, असं टाकलं.
हम्म चल. चला मित्रांनो, सार्थकला भेटलो. आता जातो आम्ही, आपल्याला जे पुढे क्रीम रोल वगैरे आणायचे त्याच्या रिलेटेड तिकडे जातोय, तर जाऊया तिकडं. तर मित्रांनो, जी आमची अनादर मीटिंग्स होती त्या मीटिंग पाशी आम्ही आलोय आणि अतिशय लांब होतं आणि पुण्यामध्ये आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅफिक नसल्यामुळं एवढं पण काही कंटाळा आला नाही. बट आम्ही पोचलोय आता इथं, तर भेटून घेतो आम्ही सरांना आणि मग चालेल, बाकीचं तुम्हाला दाखवतच राहू नवीन नवीन गोष्टी, राईट. तर चला मग, ओके, चला तर मग आपण भेटूया. पण फॅक्टरीवर म्हणजे इथं एम आय डी सी तुम्ही बघू शकता पूर्णपणे, बघा पूर्ण एम आय डी सीचा एरिया आहे इकडं पण तुम्ही बघू शकता. आणि ही आपली गाडी, हा आपला कुणाल, आणि आता जातोय आपण. तर माझ्या मते इथंच कंपनी आहे त्यांची, तर भेटूया आपण त्यांना. चलो. तर मित्रांनो, आत्ताच आमची मीटिंग संपली आणि आजचं काम पण इतकं फास्ट होतंय, म्हणजे खरंच मला असं वाटतं की आपण लय धावपळ करतो, त्याच्यामध्ये बरेचसे कामं मिस होऊन जातात, पण आपण इझिली सगळे कामं व्यवस्थित हँडल केले तर होऊन जातात. तर आता बघा वाजलेले दोन आणि दोन वाजताच आमचं सगळे कामं ऑलमोस्ट कंप्लीट झाले, फक्त आता शूट बाकी आहे. तर आता आम्ही तिकडं निघतोय, तर भेटूया मित्रांनो तिथं शूटच्याच ठिकाणी. तसं तुम्हाला आम्ही दाखवूच की आम्ही काय करतोय आणि आम्ही काय करणार आहोत आणि तुमच्यासाठी आम्हाला काय घेऊन यायचंय नवीन नवीन गोष्टी, त्या सगळ्या आम्ही तुम्हाला लवकरच करणार आहोत, सांगणार आहोत.
तर मित्रांनो, आत्ताच मी फ्रेश झालो आणि आता मी जातोय माझ्या हिंदीच्या रील शूट करण्यासाठी. तर एक्झॅक्टली मला आठवत नाहीये कुठं जायचंय, बट मी ट्राय करतोय. तर भेटूया मित्रांनो तिथे.
मित्रांनो, मी आलोय जिथं माझं शूट आहे तिथं. तर चाल जातोय आम्ही, मी आणि आमचे किरण भाऊ. चला किरण भाऊ, तर जाऊया आता, शूट करायचं आहे रीलचं. हिंदी लँग्वेज माझ्यासाठी नवीन आहे, तेवढी फ्लुएन्सी नाही आहे, बट ट्राय करणार आहे चांगली फ्लुएन्सी येण्यासाठी पूर्णपणे, हे की नाही. तर मग चला वरती जाऊया आपण, भेटूया वरती.
बघितलंच आहे की कसं आमचं शूट होता, काय होता, या सगळ्या गोष्टी छान मजा आली. कारण हिंदीमध्ये मी जास्त बोललेलो नाहीये, माझी
फ्लुएन्सी एवढी चांगली नाही, पण मी प्रयत्न करतोय आणि तुम्हाला गॅरंटी देतो पुढच्या तीन चार महिन्यामध्ये माझ्या हिंदीच्या रील सुद्धा या मराठी सारख्या रील जबरदस्त होणार आणि आपले जे ऑडियन्स आहे त्या प्रत्येकाला आवडणार आहे, प्रत्येक आवड
मी चांगलं गायडन्स करण्याचा प्रयत्न करणार. तर मित्रांनो, आपण हा व्लॉग आता इथंच थांबूया, कारण आता आम्ही निघतो आपल्या घराकडे आणि जायचंय घरी आणि घराची वाट, कारण आता मी जाताना पण तुम्हाला दाखवलं असतं, पण ज्या गोष्टी दाखवण्यासारख्या होत्या मी त्या तुम्हाला येतानाच दाखवल्या होत्या. म्हणून आता आपण हा व्लॉग इथंच थांबू आणि ह्या व्लॉगला जास्तीत जास्त महाराष्ट्रातून सपोर्ट मिळावा, कारण आपल्या व्लॉग मधून फक्त लोकांना गमतीशीर गोष्टी
दाखवणं नाहीये, तुम्हाला व्यवसायामध्ये आणणे, काही फॅक्ट्स सांगणे आणि त्यासोबत आणि
धमाल पण करणे. तर आपल्या पेजला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा आणि याच्या एंटरटेनमेंट पण होईल आणि व्यवसायाच्या गोष्टी पण शिकायला मिळतील. धन्यवाद, जय महाराष्ट्र. आणि जी आपली टॅगलाईन आहे ती हर घर उद्योजक घर घर उद्योजक.